दोस्त हो, यावर्षी उन्हाळा भरपूर आहे. आत्तापासून पाण्याची कमतरता भासत असून पाण्याची किंमत कशी ठरते ते तुम्हाला सांगणार आहे. घरच्या नळाला जर पाणी आलं की आपल्याला पाहिजे तेवढं पाणी भरून घेऊन आम्ही चावीचा कॉक बंद करत नाही. झाडाला पाणी घालणे ती एक गोष्ट मी मान्य करतो. रस्त्यावर पाणी मारणे, गाड्या धुणे, फरशा घासून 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 पुसणे हे झाल्यावर सुद्धा आम्ही चावीचा कॉक बंद करत नाही. मग पाण्याच्या प्रेशरनं गटारातली घाण दुसऱ्यांच्या दारासमोर गटार नेऊन ठेवणे, त्यांची त्यांची भांडणं करणे, हे झाल्यावर सुद्धा आम्ही चावीचा कॉक बंद करत नाही. आणि पाणी जाऊपर्यंत आम्ही टॉयलेटमध्ये पाणी सोडून टाकणे. ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू बघा. आपण लाँग ड्राईव्हला जात असताना आपण घरातनं पाणी घेऊन जातो. ते संपल्यानंतर आपण वीस रुपयाची बॉटल विकत घेतो. त्याला बायको म्हणते, अहो सावकाश प्या, पाणी जरासं आहे. हे सांगा मित्रांनो, आपण विकत घेतलेल्या पाण्याला किंमत आहे, मग आपल्याला ग्रामपंचायत नळाद्वारे आपल्या घरासमोर दिलेल्या नळाला पाणी सोडतात त्याला किंमत नाही का? म्हणून प्रत्येक चावीला पाण्याची मीटर बसवलं पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा.